तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. रामानंदनगर येथील कर्मवीर चौकातील रस्त्याची दुर्दशा, विद्यार्थ्यांना काढावी लागते चिखलातून वाट. आठवडाभर सततच्या पावसामुळे पलूस तालुक्यातील अनेक रस्त्यांची चिखलाने दुर्दशा झाली आहे. पलूस तालुक्यातील बुर्ली रामानंदनगर रस्त्याची कर्मवीर चौकात पाणी साचून वाताहत झाली आहे. तालुक्यात 10वी 12वी निकालानंतर शाळा महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया मोठ्या उत्साहात सुरू आहे. मात्र या ठिकाणी साचणाऱ्या पाण्यातून, चिखलातून शाळा महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, महिला, नागरिकांना प्रवास करावा लागत आहे. जवळच असणाऱ्या रयत शिक्षण संकुलात हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. त्यांना याच चिखलातून प्रवास करावा लागतो. अनेकदा या ठिकाणी इतकं पाणी साचतं की त्यातून वाट काढणे विद्यार्थ्यांना मुश्किल होऊन जातं. सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे हा रस्ता असून त्यांचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचं लोकप्रतिनिधींचं म्हणणं आहे. चौकातील जागेत खाजगी वाहने लावण्यासाठी स्थानिकांनी या ठिकाणची रामानंदनगर ग्रामपंचायतीने काढलेली चर मुजवल्यानेच पाणी साचून रस्ता खराब होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी विद्यार्थी, स्थानिक नागरिकांनी केली आहे. या ठिकाणी साचणाऱ्या पाण्याची योग्य विल्हेवाट लावून लवकरात लवकर रस्ता न दुरुस्ती झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.